राई टाकणार आहे. ही करायला लागली ह्याची भाजी पालकाची. कांदा कापून घेतला हा का, राई टाकली आता हे तडतडून ती. हा का ही भाजी कापून घेतली आहे. इथं हिरवी मिरची कापली आहे, लसूण आणि टाकायचा लसूण त्याच्यामध्ये थोडा. आपण हिरवी मिरची टाकून घेऊ. काही नाही, आणि त्याच्यातच टाकायची हे पण. मीठ पण टाकून घेऊ. स्वाद जेवढा आपला आहे तेवढा. हिरवी मिरचीमध्ये केली ना एकदम छान लागते. आलटून पलटून घेऊ फुल गॅस करून. भाकरी केल्यात हो का, त्याच्याबरोबर खायला छान कडक बाजरीच्या. हे चार, आता ही एक, दोन आणि भाजी इतकी छान लागते ना. आपण हलवून घेऊ आणि लसूण टाकून नाही झाकलं तरी जमतंय, कारण ह्याच्यामध्ये आता ना पाणी सुटणार म्हणून नाही झाकायचं. पाणी सुटल्याच्या नंतर ह्याला भाजीलाच पाणी असतं ना जास्त, म्हणून नाही झाकून ठेवायचं. आम्हाला तिखट लागते जास्त म्हणून मिरच्या कापल्या तेवढ्या.
हा बघा, आता आपल्याला फक्त ह्याच्यात आता लसूण टाकून घ्यायचं, मग झाली म्हणायचं आपली भाजी. तर फक्त लसूण जरा जास्त टाकला ना म्हणजे मग आपण लसणानं पण छानपैकी लागते मग. आता हे हिरव्या मिरच्या, तेल पण मापात, म्हणजे जेवढं पाहिजे तेवढं. अशी एकदा करून बघा तुम्ही आणि मला सांगा कशी लागली ती. तर आपण काढून घेऊ या प्लेटीत. तर हवा का फ्रेंड, या जेवायला. हवा का भाजी. नंबर एक. मिरची. वाव. या जेवा.